नमस्कार, मी अंतरा, Antara home vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आमच्या इथे आमच्या सखाराम कॉम्प्लेक्सच्या गणपती बाप्पाचा आगमन सोहळा आहे. चला बघूया त्याचा थाट. तर इथे बघू शकता, इथे ढोल ताशा पथक आहे आणि हे ढोल ताशा पथक आमच्या सखाराम कॉम्प्लेक्सचंच आहे, म्हणजेच विघ्नेश्वर ढोल ताशा पथक. आणि गेल्या वर्षीच त्याची स्थापना झाली आणि आज बघू शकता मुलं खूप छान वाजवत आहे. ही छोटीशी झलक तुम्हाला बघायला भेटली. आता दुसरं एक ढोल ताशा पथक आलं होतं, गजानन ढोल ताशा पथक, ते तर बघूया.
असं हे गजानन ढोल ताशा पथकांचं मस्त वादन. आणि हा आहे आमचा कॉम्प्लेक्सचा राजा गणपती बाप्पा आमचा आलेला आहे.
आणि तुम्ही आता बघितलंच, आमच्या कॉम्प्लेक्सच्या राजाचं आगमन झालेलं आहे आणि आमच्या कॉम्प्लेक्समध्ये आलेले आहेत. आणि आता महिला मंडळ एकदम जोशमध्ये आहे आणि महिला मंडळाने मस्त असा ठेका धरलेला आहे डी जेवरती आणि मस्त असं उत्साहाचं वातावरण आहे कॉम्प्लेक्समध्ये. जेव्हा Ganesh utsav असतो तेव्हा एक वेगळं वातावरण असतं आमच्या इथे आणि खूप आनंदाचा क्षण असतो आमच्यासाठी. हे दहा दिवस म्हणजे एक पर्वणी असते आमच्यासाठी. विविध कार्यक्रम आयोजन केले जातात इथे आणि खूप असे छान कार्यक्रम असतात. त्याचबरोबर भंडारा असतो. आणि तुम्हाला सगळं दाखवता दाखवता माझा उत्साह आणखी वाढला आणि मोह आवरला नाही आणि मी डान्स करायला गेले, कारण माझ्याबरोबरच्या सगळ्या महिला डान्स करत होत्या आणि मला काही एकटीला उभं राहत नव्हतं. मग शेवटी मी फुगडी घ्यायला गेले, मस्त अशा फुगड्या घेतल्या, थोडासा डान्स केला. आणि खरं सांगू का, गणपती बाप्पाचा आगमन सोहळा हा एक, एक वेगळा आनंदच असतो आणि इथे सगळे आनंदाने नाचत असतात.
तर मंडळी, आमचं हे छोटंसं विघ्नेश्वर ढोल ताशा पथक गेल्या वर्षी स्थापन झालेले आहे. खूप छान वाजवतात मुलं. तुम्हाला जर ढोल ताशा पथकाची ऑर्डर द्यायची असेल तर नक्की संपर्क साधा. आणि आमच्या गणपती बाप्पाचं आता आगमन झालेलं आहे आणि आता त्याची आरती वगैरे होईल, त्यानंतर आगमन सोहळा समाप्त होईल. तर इथे बघू शकता आरती चालू आहे आणि सर्व महिलांच्या वतीने मी आरती करते. त्याचबरोबर पाच महिला आरती करतात आणि मग गणपती बाप्पा मंडळाच्या ऑफिसमध्ये विराजमान होतो. त्यानंतर मग जेव्हा Ganesh chaturthi असते तेव्हा त्याची स्थापना केली जाते. दोन चार दिवस आमचा गणपती बाप्पा आधीच येतो, कारण डेकोरेशन वगैरे सगळंच काही असतं, तर त्यासाठी गणपती बाप्पाचा आगमन सोहळा आधी होतो. आणि इथे बघू शकता मंडळाचे अध्यक्ष आणि आमचे सदस्य खूप मनोभावे असं गणपती बाप्पाचा आगमन सोहळा साजरा करतायत. आणि खरं सांगायचं म्हटलं तर यांची खूप मेहनत आहे याच्या मागे गणेश उत्सवासाठी, कारण सखाराम कॉम्प्लेक्स गणेशोत्सव मंडळ हे छोटं नाही, पंचवीस वर्षापेक्षा जास्त वर्ष ह्या मंडळाला झालेले आहेत आणि अविरतपणे गणपती बाप्पाचं आगमन सोहळा आणि दहा दिवसाचा हा Ganesh chaturthi चा उत्सव मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. आणि मंडळी, तुम्हाला जर हे कार्यक्रम बघायचे असतील किंवा मग गणपती बाप्पाला आमच्या भेट द्यायची असेल तर तुम्ही सखाराम कॉम्प्लेक्समध्ये नक्की येऊ शकता. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.